हाय फ्रेंड, स्वागत आहे आपलं स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राची फेमस पारंपरिक पावटा आणि बटाट्याची खूपच छान टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी पावटे घेतले आहेत हिरवे हिरवे, आता बाजारामध्ये यायला लागले. आता त्याची खूप सुंदर चव लागते. मी छान असे ते बघा अशा प्रकारे निवडून घेतले. त्याचे दाणे बघा अशा प्रकारे असतात. खूप छान लागते भाजी आणि चवीला पण एकदम भन्नाट. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची. सर्वप्रथम मी पॅनमध्ये जे दाणे काढले होते पावट्याचे ते छान असे भाजून घेणार आहेत, कारण भाजल्यामुळे त्याचा जो उग्रपणा आहे तो कमी होतो आणि भाजी शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. माझ्या रेसिपी एकदम साध्या, तुमच्या घरातील ज्या वस्तू आहे त्यामधून मध्ये बनवलेल्या असतात आणि एकदम पारंपरिक, चवीला एकदम एक नंबर, कमी मसाल्यांचा कमी तेलाचा वापर केलेला अशा रेसिपी आहेत. त्यामुळं आपण पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण पावटे आहेत ते छान असे भाजून घ्यायचे. त्यानंतर मी कांदा, लसूण, खोबरं ह्याची छान अशी पेस्ट बनवली होती, त्याचा व्हिडिओ दाखवला नाही, खूप मोठा होईल. ते छान असं मी अगोदर भाजून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि छान असं आपण पुन्हा तेलामध्ये तो मसाला छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर येथे कांद्याचा वापर करायचा असेल, म्हणजे न वाटता तरी पण सुंदर भाजी होते, पण जर तुम्ही वाटण घातलं तर घट्टसरपणा छान येतो, दाट होते भाजी. म्हणून मी शक्यतो अशा भाज्यांना वाटणाचा वापर करते. त्यानंतर माझ्याकडे जो माझा घरगुती काळा मसाला आहे तो मी त्यामध्ये टाकणार आहे. त्या काळ्या मसाल्यामध्ये लसूण, खोबरं आणि कांदा छान भाजून घेतलेला आहे. घरगुतीच मसाला आहे, मी दुसऱ्या कुठल्याही मसाल्याचा इथे वापर करणार नाही. थोडंसं पाणी टाकणार आहोत, म्हणजे आपले जे मसाला आहे तो करपणार नाही आणि छान असा मिक्स होईल, भाजीला खूप छान रंग आणि चव येईल. बघू शकता आपण किती छान असं तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला आणि वाटण अगदी एकजीव झालं आहे. खूप सुंदर होते भाजी. त्यानंतर मी जे पावटा आहे त्या पावट्यामध्ये एक बटाटा त्याचं साल काढून चिरून घेतला आहे आणि छान आपण असं त्यामध्ये परतून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही जर वाटणामध्ये परतलं ना तर भाजी खूप छान चव लागते भाजीला. त्यानंतर आपण चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. बाकी दुसऱ्या कुठल्याही मसाल्याचा मी येथे वापर केलेला नाही, अगदी एकच मसाला वापरला आहे, तरी पण एकदम भन्नाट चवीची रेसिपी तयार होते आणि आपण पाणी टाकत आहोत. तुम्हाला ज्या प्रमाणात हवं असेल घट्ट पातळ त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. खूप सुंदर चवीला एकदम भन्नाट अशी पावटा आणि बटाट्याची भाजी ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन एक लाईक करा आणि रेसिपी आवडली तर शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपल्या पावटा आणि बटाट्याची भाजी तयार होत आहे. त्यानंतर मी 5 मिनटं मंद गॅसवर छान शिजवून घेतली. बघा किती छान तवंग आला आहे. आपण येथे तेलाचा पण वापर जास्त केला नाही आणि मसाल्यांचा पण नाही वापर केला. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. एकदम पारंपरिक पद्धतीने आणि एकदम साध्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी दाखवली आहे मैत्रिणींनो. बघा किती सुंदर झाली आहे आपली बटाटा आणि पावट्याची भाजी. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. छान छान कमेंट्स करा आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. बाय बाय फ्रेंड्स, स्वस्त रहा, मस्त रहा.